पीठ भिजवलं आणि त्यात थोडासा हिंग टाकला बरं का. आणि आता मीठ टाकते आणि हा कांदा टाकायचा. ऋतू, तेल गरम झालं, आता कुरडाई तळून घेऊ आपण. नवीन कुरडा आहे बरं का, ह्या भाऊजाईनं बनवल्या नंदेसाठी. खूप छान फुलतात मस्त. तर हे बघा मस्त असे कांद्याची भजी. हिरव्या मिरचीचे. आणि पहिल्यांदा कुरडई तळली, भजी तळली का तिथं ठेवायचं गॅसला. आपण कसं चुलीवर केल्यावर चुलीमध्ये टाकतो, अग्नी शांत करतो, तसं इथं पण आपल्या गॅसला म्हणजे आपल्या अग्नीचे ना नैवेद्य दाखवायचा. हा किती छान मस्त भजी दिसते बघा. झाले भजी, आता काढून घेते मस्त. नैवेद्यापुरते तळले आता आणि एकदा नैवेद्य भरून घेतले का मग नंतर जेवण करायच्या वेळेस परत गरम गरम तळतो आमच्यासाठी. आता तळले जाणार आहे मग परत. तर बघा पीठ मी मळून ठेवलं होतं आणि पीठ आहे ना मी मस्त असं ओढणीनं गाळून घेतलं बरं का. बघा किती छान पीठ झालं आहे मस्त. आता याची पोळी खूप छान आहे. हे लावण्यासाठी पीठ आहे आणि पुरण पुरणाचा कलर पण खूप छान आहे. आणि आता तवा ठेवला आहे गरम व्हायला. आणि हे आपलं आपलं साजूक तूप, गावठी तूप म्हणा काही पण, या सगळ्यांनी मस्त पोळ्या करायला आता खायला या खायला मी करते, तुम्ही खा. तर हे देवासाठी नैवेद्य आणि हा कराकेळीसाठी म्हणजे सासू सासऱ्यांसाठी हे सगळे देवासाठी बनवले आहे मी. म्हणजे आता ते लाटून भाजून घेते मी. बघा किती नैवेद्य केला आहे हा याच्यासाठी, कराकेळीसाठी सासू सासऱ्यांना. किती फुगलं बघा, फुगली, नैवेद्य फुगला.